नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण सर्वांचीच आवडती अशी भेंडीची भाजी बघणार आहोत. भेंडीची भाजी ही सर्वांना आवडते, परंतु ती कधी कधी करताना अशी चिकट होते, त्यामुळे मग लहान मुलं किंवा मोठे सुद्धा खाण्यासाठी कंटाळा करतात आणि मग नको म्हणतात. तर आपण आता व्यवस्थित ट्रिक्स आणि टिप्ससह बघणार आहोत भेंडी कशी खरपूस आणि व्यवस्थित होईल. तर त्यासाठी इथे मी एक पसरट असा पॅन घेतलेला आहे. भेंडी करताना कधी खोलगट कढई न घेता असं पसरट असं पॅन घ्या, त्यामध्ये तेल घाला, जिरे घाला आणि लसूण हा असा बारीक चिरून घाला आणि लसूण छान अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची काही पानं घालायची, थोडासा हिंग घालायचा त्यामध्ये. आणि आता इथे मी हिरवी मिरचीची भेंडी करत आहे. तर इथे हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे, ती या तेलामध्ये घालायची आणि ती सुद्धा चांगली परतून घ्यायची आहे. तुम्ही जर लाल तिखटाची भेंडी करत असाल तर भेंडी पूर्ण शिजून झाल्यावर शेवटी आपण त्यामध्ये लाल तिखट घालायचं. तर आता हिरवी मिरची माझी छान परतून झालेली आहे, त्यामध्ये आता आपण भेंडी घालत आहोत. तर भेंडी इथे मला जर सकाळी भेंडी करायची असेल तर मी रात्रीच भेंडी स्वच्छ धुवून निथळ ठेवत असते आणि मग चिरून भेंडीची भाजी करते. आणि जर संध्याकाळी किंवा म्हणजे रात्री भेंडीची भाजी करायची असेल तर ती दुपारीच भेंडी धुवून ठेवायची, निथळ ठेवायची, छान वाळती आणि मग चिरून घ्यायची. तर त्यामध्ये अजिबात पाणी कुठेही राहत नाही, मस्त भेंडी आपली निथळून कोरडी अशी तयार होते आणि मग चिरल्यावर सुद्धा ती चिकट होत नाही आणि भाजी केल्यावर सुद्धाही ती अजिबात चिकट होत नाही. तर आता भेंडी आपल्याला परतायची आहे. तर मिरची परतून झाल्या लगेच मी यामध्ये भेंडी घातली आणि भेंडी खूप आपल्याला हलवत बसायची नाहीये. एकदा व्यवस्थित सर्व मसाल्यांमध्ये भेंडी मिक्स करून झाली की मग आपण असं पॅनमध्ये पसरून अशी भेंडी ठेवायची आहे. थोडीशी हळद त्यामध्ये घालायची आणि फक्त दोनदा ते तीनदाच आपण त्याला हलवायची आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये छान अशी आपली भेंडीची भाजी ही शिजलेली आहे आणि तयार झालेली आहे. कुठेही तुम्हाला ह्यामध्ये चिकटपणा हा दिसत नाहीये, मस्त खरपूस अशी ही भेंडी तयार झालेली आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर मीठ कधीही भेंडीची भाजी पूर्ण शिजल्याच्या नंतरच घालायचं आहे. आधी जर घातलं तर पूर्ण भाजी चिकट अशी तयार होते, कारण की त्याला पाणी सुटतं हे सर्वांनाच माहीत आहे. तर आता मीठ मिक्स करून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं हे खिसून घ्यायचं आहे. खवून सुद्धा घेऊ शकता, खिसून सुद्धा घेऊ शकता. आणि हे ओलं खोबरं घालायचं आहे साधारणतः 2 ते 3 चमचे आणि मग ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे यामध्ये बारीक चिरून, ती सुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. गॅस अगदी आता मीडियम आहे. भाजी आपली झालेली आहे तयार.
आणि आता यामध्ये अगदी थोडीशी नकळत थोडीशी साखर घालायची आणि गॅस बंद केलेला आहे. इथे मी लिंबू अगदी शेवटी पिळायचा आहे. इथे मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे, त्यासाठी मी इथे अर्धा लिंबू आणि थोडासा वरती असा लिंबू घेतलेला आहे. आणि आता सर्व मिक्स करायचं आणि ही अशा पद्धतीने तुम्ही जर भेंडी नक्की करून बघा, खूपच सुंदर टेस्टी अशी लागते, सर्वांनाच आवडेल, न खाणारे सुद्धा भेंडी खायला सुरुवात करतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. अशाच प्रकारे भेंडी एकदा करून बघा, कशी झाली तेही सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.